soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च भरून निघत नाही ही नुसती वस्तुस्थिती नाहीये, तर काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे जी की सातत्यानं सांगते आहे की soybean कापूस उत्पादक शेतकरी हा तोट्याची शेती करतो आहे, हा स्वतःचं घर विकून शेत विकून त्या शेतीसाठी टाकतोय आणि लोकांचे पोटं भरतोय. आता हे असलं होणार नाही. मध्य प्रदेशातमधून एका युट्यूबरनं जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि त्या ठिकाणी त्यांनी हिंदीमध्ये काही पोस्ट व्हायरल केल्या, त्याचा मराठी अनुवाद मी तुम्हाला सांगतो, तो असा आहे की soybean उत्पादक शेतकऱ्याला किमान सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. या गोष्टीचं मी एक शेतकरी म्हणून समर्थन करतो आणि मी dnyaneshwar kharat patil या गोष्टीचं समर्थन करण्यासाठी तुमच्यासाठी महाराष्ट्रातील soybean कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा महाराष्ट्र राज्याचं मध्यवर्ती कुठलंही ठिकाण असेल त्या ठिकाणी मी उपोषणाला आंदोलनाला बसायला तयार आहे. सविस्तर जाणून घेऊयात की तो जो व्हिडिओ होता जो व्हायरल झाला त्याच्यामध्ये तो जो युट्यूबर आहे तो त्या ठिकाणी निवेदन देता दिल्यानंतर मीडियाशी बोलताना सांगतो आहे की सोयाबीनचा उत्पादन खर्च हा पंचवीस हजार रुपये, सोयाबीनला मिळणारा भाव हा चार हजार रुपये, सोयाबीनचं सरासरी उत्पादन पाच क्विंटल, चार पंच वीस म्हणजे उत्पादन खर्च पंचवीस, मिळणार वीस, पाच हजार रुपये आमचा तोटा आहे. अहो आमच्या घरादाराचं त्या ठिकाणी आम्ही सगळे राबतो, आमच्या शेताचं भाडं हे तर वसूल निघ होतच नाहीये. म्हणजे एक माणूस जर समजा रोजानं जायला लागला तर त्याला तीनशे ते चारशे रुपये रोज आहे. चारशे रुपये रोज जर त्याचा पकडला तर चार दहा चार हजार, चार त्रिक बारा, बारा हजार रुपये महिना त्याला पडतो. आणि पाच महिने जर सोयाबीनच्या कालावधीमध्ये पाच महिने जर त्यानं काम केलं तर बारा पंचे साठ हजार रुपये त्याला मिळतात. पण पाच एकरामधल्या soybean उत्पादक शेतकऱ्याला सगळ्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट करून त्याला तो उत्पादन खर्च जेव्हा निघायला जातो तो उत्पादन खर्च आमदनी आठवणी त्या ठिकाणी झालेला असतं, त्याला काहीही ते परवडत नाही. फक्त त्याला हे कळत नाहीये, त्याला हुशार करणारं कोणी नाहीये आणि जे त्यासाठी लढणारे ते मॅनेज होणारे आहेत. म्हणून आता मी तुम्हाला सांगतो आहे की आपला उत्पादन खर्च सोयाबीनचा असो कापसाचा भरून निघत नाही. विरोधी पक्षाला फक्त तुमच्या भावनांशी खेळायचंय आणि तुम्ही फक्त सरकारच्या विरोधामध्ये जाऊन जो रोष निर्माण करता ते रोष सत्तेमध्ये कन्व्हर्ट करून विरोधकांना सत्ता घ्यायची, तुमच्या भावनेशी काही घेणं देणं नाही. आणि सत्ताधारी तर मस्तवाल झालेले आहेत, केंद्रातलं सरकार असो का राज्यातलं सरकार असो, राज्यातल्या सरकारच्या विधानसभेच्या निवडणुका आता आहेत, त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी. तुम्ही सरकारला सांगावं, पियुष गोयल असतील, narendra modi असतील, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान असतील, यांना सांगावं आणि soybean कापूस उत्पादकांसाठी जे काय धोरण आखायचे ते आखावे आणि त्यांना किमान सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे याची तरतूद करावी. अन्यथा आता माझा एक कार्यक्रम आहे, महिला बचत गट मार्गदर्शन मेळावा मी ठेवलेला आहे येत्या चार सप्टेंबरला. तो प्रोग्राम झाल्यानंतर मी माझी पुढची रूपरेषा ठरवणार आहे आणि त्या रूपरेषेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम मायबाप शेतकऱ्यांना आव्हान करणार आहे की तुमच्यासाठी तुमचा एक युट्यूबर, तुमचा प्रवक्ता, तुमचा soybean कापूस उत्पादकांचा मुलगा म्हणून मी समोर होतो आहे.
शांततेच्या मार्गाने आपल्याला सरकारला एवढंच म्हणायचंय की आम्हाला आमचं soybean कापूस उत्पादन जे परवडत नाही, आम्हाला किमान soybean ला सहा हजार रुपये आणि कापसाला आठ ते दहा हजार रुपये भाव पाहिजे. आणि त्यासाठी मी एका मध्यवर्ती ठिकाणी बसणार, एक तुम्ही माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी बसेल किंवा महाराष्ट्रातल्या soybean कापूस उत्पादकांचा जो बेल्ट आहे त्यातलं मध्यवर्ती ठिकाण जे आहे त्या ठिकाणी मी बसेल. तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी यायचंय. मी तुम्हाला एक शेतकरी पुत्र म्हणून शब्द देतो की आंदोलन कसल्याही पद्धतीनं मॅनेज असणार नाही, आंदोलन कसल्याही पद्धतीनं सरकारला त्या ठिकाणी सरकारशी एक शेतकऱ्यांशी एक आशा असणार नाही, आत एक बाहेर एक असं काही असणार नाही. पारदर्शकपणे सगळ्या गोष्टी तुमच्या समोर बोलल्या जातील आणि सरकारनं soybean कापूस उत्पादकांसाठी धोरणं आखली पाहिजेत, त्यांना भाव मिळाला पाहिजेत आणि जो काय हमी भाव ठरवून दिलेला आहे त्या हमी भावाचं मग त्यांनी त्या ठिकाणी भाव फरक योजना त्या ठिकाणी लागू केली पाहिजेत. परंतु भाव फरक योजना नंतर, आधी तुम्ही आम्हाला हा भाव दिलाच पाहिजे. हे सरकारच्या हातात आहे, कारण की सरकारचे धोरण हे त्या ठिकाणी व्यापार धार्जिणे झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला चेतून उठाव वाटत नाही? तुम्ही जर असेच राहिले ना तर तुम्हाला तुमचे शेत एक एक एकर विकावं लागते, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या आणि आता तरी जागरूक व्हा. प्रामाणिकपणे तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व करायला मी तयार आहे, तुम्ही साथ द्यायला तयार आहे का कमेंट्समध्ये सांगा. येत्या सहा किंवा सात तारखेला मी पुढची रूपरेषा सांगेल आणि मी बसणार आहे. तुम्हाला माझ्यासोबत यायचं आहे, मला सपोर्ट करायचा आहे आणि आपल्याला एकदा दाखवून द्यायचं आहे की शेतकऱ्यांची एकजूट काय असते. संत तुकाराम महाराज म्हणतात की बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे. अरे बुडतोय शेतकरी, ही मी एक शेतकरी पुत्र असून मला बघवत नाही, म्हणून मला आता समोर व्हायचंय आणि तुम्हाला मला सपोर्ट करायचा आहे. शेती माती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा, इतर शेतकरी मायबापांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी पाठवा. मी डाउनलोड करून सुद्धा तो व्हॉट्सअपवर शेअर करतोय, तुम्ही लिंक सुद्धा मोठ्या प्रमाणात शेअर करा, शेतकऱ्यांना जागरूक करा. धन्यवाद.